सर, काय म्हणाल, एकंदरीतच लिलाव करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत, लिलाव का होत नाहीये, काय अडचण आहे?
काय आहे की एक कॅज्युअल अप्रोच जे असतं ना सरकारी अधिकाऱ्यांचं, आता 6 महिने झालेले आहे, प्रॉपर्टी आयडेंटिफाय झालेली आहे. कलेक्टर साहेब कन्नडचे SDMला पत्र पाठवतं हां की हे सगळं लिलावाची प्रक्रिया तुम्ही हाताळा. मग ते एका महिन्यानंतर कलेक्टरला पत्र पाठवतं की माझ्याकडे खूप काम आहे, मी हे काम करू शकत नाही, एरिया खूप वास्ट आहे. मग 2 महिन्यानंतर कलेक्टर पुन्हा त्यांना एक पत्र पाठवतं. म्हणजे किती कॅज्युअल अप्रोच आहे याच्या बाबतीत. आणि तुम्ही बघा की आजपर्यंत या आदर्शचे 48 असे लोक आहे जे मृत्यू पावलेले आहे. ते त्यांचा मृत्यू नाही तर मी तर हे म्हणणार आहे ते खऱ्या अर्थाने हत्या आहे. आणि या हत्याचा जे हे आहे के ते जे सरकारी अधिकारी आहे जे निष्काळजीपणाने काम करत आहे त्यांच्यावर FIR register व्हायला पाहिजे. कारण सरकारनी परिपत्रक काढलेले आहे की अशा प्रकारचे वित्तीय संस्थामध्ये जेव्हा पैसे बुडवण्यात येते, लोकांना पैसे मिळत नाही, तर किती कालावधीमध्ये काय काय प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मी बोलत नाही आहे, maharashtra सरकारने हे परिपत्रक काढलेलं आहे की एका महिन्यामध्ये हे असं करायचं, 2 महिन्यामध्ये हे सगळं प्रक्रिया पूर्ण करायची. आता दीड दीड वर्ष होत आहे, लोक किती आंदोलन करणार आहे. आज आमरण उपोषणसाठी हे सगळे लोक बसलेले आहे. त्याचे मेजॉरिटी तुम्ही बघितलं तर 70 वर्षापेक्षा जास्त महिला आणि पुरुष आहे, त्यांचं वय 70 वर्षापेक्षा जास्त आहे. यांना तुम्ही रस्त्यावर आणत आहे का? की तुमच्याकडे एक टाईम नाही आहे की हे सगळं प्रक्रिया पूर्ण करून लवकरात लवकर ते लिलाव करा आणि जे पैसे येत आहे त्यांना परत करा. आमची मागणी हेच आहे फक्त.
साहेब, 2 वर्षापासून हा लढा चाललाय, अर्धशतक झालंय मृत्यूंचं. कसं बघताय आता पुढचं काय पाऊल आहे? आता आमरण उपोषण किती कसं राहील? अल्टिमेटम काय?
नाही, आता काय आहे की सरकारी काम करण्याचं जे पद्धत आहे ना की आता लोक आलेले, अरे इतकं मोठे लोक आलेले आहे, काय प्रकरण आहे, मग आज ते मीटिंग घेत आहे सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून. कशाला तुम्हाला हे वेळ आणायची आहे या लोकांवर? तुम्हाला काही नियम माहीत नाही आहे का? तुमची जबाबदारी काय आहे हे तुम्हाला माहीत नाही आहे का? आता ते मीटिंग घेत आहे, मीटिंगच्या नंतर ते काय आश्वासन देतील आम्हाला माहीत नाही आहे. आश्वासन चांगलं असेल तर मान्य करू, नाहीतर आम्ही आमचं आमरण उपोषण सुरूच ठेवू.